वॉटरग्रेस आऊट, बीव्हीजी इन, बदलली जळगावातील स्वच्छतेची जबाबदारी. आजवर जळगाव महापालिकेच्या अंतर्गत असलेल्या भागात वॉटरग्रेस कंपनीच्या माध्यमातून स्वच्छता केली जात होती, मात्र त्यांचा मक्ता संपला आहे आणि आता ही धुरा हाती घेतली आहे बीव्हीजी कंपनीने. एक सप्टेंबरपासून बीव्हीजीकडेच स्वच्छतेची जबाबदारी सोपवण्यात आली आहे.
महापालिकेचे आयुक्त ज्ञानेश्वर ढेरे यांच्या उपस्थितीत झालेल्या कार्यक्रमात बीव्हीजीच्या घंटागाड्यांना हिरवा झेंडा दाखविण्यात आला.
बीव्हीजीला आजपासून सुरुवात झालेली आहे, काय सांगा?
जळगाव शहर महानगरपालिका हद्दीमध्ये यापूर्वी वॉटर गॅस या कंपनीला ठेका देण्यात आलेला होता आणि त्यांच्यामार्फत जे काम चालू होतं ते आज मुदतवाढीमध्ये काम चालू होतं आणि निविदा प्रक्रिया ही अ, न्यायप्रविष्ट होती आणि न्यायालयाचा सुद्धा निर्णय लागला आणि बी व्ही जी प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीला काम मिळालेलं आहे आणि ते आज एक सप्टेंबरपासून पाच वर्षाकरता त्यांना काम दिल्यामुळं ते ते काम चांगल्या पद्धतीनं करतील मी अशी आशा बाळगतो आणि त्यांनीसुद्धा चांगल्या पद्धतीनं काम केलं पाहिजे अशी त्यांना मी एक विनंती करतो.
जर अ, पर- सर्वप्रथम तर मी कमिशनर साहेब आणि उदय पाटील साहेबांचे आभार मानतो, ही संधी मिळाली आहे आम्हाला. आणि बी व्ही जी कंपनी ही नामवंत कंपनी आहे भारतातली. जवळपास ऐंशी हजार प्लस लोक आमच्याकडे काम करतात आणि स- घनकचरा व्यवस्थापनाचा हा प्रदीर्घ अनुभव कंपनीकडे आहे. आमच्याकडनं आम्ही काम करण्यामागं आम्ही खूप भाग्यवान समजतो की आम्हाला जळगाव शहरामध्ये काम करण्याची संधी मिळाली. तुम्हाला येत्या काळामध्ये नक्कीच आहे त्या अ, जे काम आहे त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारची सुधारणा आणि कंपनीच्या नावाला साजेसं काम केलं जाईल, जेणेकरून जळगाव महानगरपालिकेची प्रतिमा देशामध्ये भारी हे राहील.
सर, आज आता आपल्याकडे किती महिला आणि किती कर्मचारी आहे आपल्याकडे?
आता आपण अ, घंटागाडी ड्रायव्हर एकशे साठ भरलेले आहेत आणि दोनशे लेबर आहेत आणि कर्मचारी आपण पाचशे आणि त्यांचे रिलीवर.
काय विजन आहे आपलं पुढचं?
माझं विजन क्लीन जळगाव, स्वच्छ आणि हरित जळगाव हे आमचं विजन आहे.
सर, का जे कर्मचारी आहेत आपल्याकडे, आपल्या कर्मचाऱ्यांची सेफ्टीच्या बाबत आपला काय आहे?
सेफ्टीच्या बाबतीत आपण त्यांना आता युनिफॉर्म, पी पी किट सगळ्यांना इश्यू करतोय. आपल्याकडे आमच्या कंपनीचे जे नाम मानांकन आहे त्या पद्धतीने आपण जे काही स्व स्वच्छता अ, नियमानुसार जे काही गोष्टी द्यायच्या आहेत, हँडग्लोव्ह झाले, मास्क झाले, जॅकेट झाले, त्यांचे पी एफ आय झाले, E S I E S I C झाले, परत त्यांचे डब्ल्यू सी पॉलिसी सगळं आम्ही त्यांना पुरवण्यात आलेलं आहे.
सर, आत्ताच्या घडीला त्यांच्या अंगावरती फक्त टी शर्ट व्यतिरिक्त काही?
हो, आता असं झालं होतं की अ, जी लोक आपण घेणार होतो त्यामध्ये काही लोक अशी होते की ज्यांची अ, वय थोडीशी जास्त होती, तर नियमानुसार आपण अठ्ठावन्न वर्षाच्या, त्यामुळे काय झालेलं आहे की आपण जे युनिफॉर्म केले, ज्या लोकांना गाडी दिली त्यांना आपण युनिफॉर्म देतोय. आपण उद्यापासून हे बाकी सगळे शंभर टक्के लोकांकडे युनिफॉर्म असेल.
जनतेला काय आवाहन करणार आपण?
जनतेला फक्त एवढंच आव्हान आहे की स- आमच्या स स्वच्छता कर्मचाऱ्यांना सहकार्य करा, कचरा ओला सुका वेगळा द्या आणि रस्त्यावर कुठे कचरा टाकू नका.
कर्मचाऱ्यांकडून काय अपेक्षा आहे?
कर्मचाऱ्यांकडे तसं कामच करून घेणार, फक्त त्यांनी पूर्ण वेळ काम केलं पाहिजे आणि स्वच्छतेचे स्वच्छतेचे जे काही नियम आहेत ते त्यांनी स्वतः पाळले पाहिजे. त्यांनी स्वतः पाळले तर ते लोकांना सांगू शकते.
बीव्हीजी प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमार्फत स्वच्छतेचा ठेका देण्यात आलेला आहे आणि आज हे गणपती उत्सव सुरू आहेत. या उत्सवामध्ये आणि एक सप्टेंबरपासून पाच वर्षाकरता हा आपण ठेका देण्यात आलेला आहे आणि त्यांच्यामार्फत आज योग्य पद्धतीनं काम सुरळीत होईल आणि शहराची चांगल्या पद्धतीनं स्वच्छता राहो अशी मी एक गणेश चरणी प्रार्थना करतो आणि त्यांना सुद्धा खूप खूप कामाच्या शुभेच्छा देतो. त्यांनी चांगल्या पद्धतीनं शहराची यापुढे स्वच्छता करावी आणि त्याचं आज उद्घाटन होत आहे.